बाई सांगूनी धाडी वाईते, सांग्या सांगा तो दमावईन, न झाली गडद घामावईन, झाली गडद घामावईन. सांग्या सांगा तो दमावईन, तवा पाटीची बैनान माझी झाली गडद घामावईन, झाली गडद घामावईन. बाई सांगावा दाढी वाईते, सांगव्यान या केली व मात, न नाही उजडू दिली वरात, नाही उजडू दिली वरात. सांगव्यान या केली व मात, नाही उजडू दिली या रात, नाही उजडू दिली वरात, नाही उजडू दिली या रात. बाई जीवाला जडन भारी, असं कळालं ये शिवपाशी, न हाती टावेल डोळ व पुशी, हाती टावेल डोळ व पुशी. बाई सांगावा धाडी वाईते, अंती जीवाला जडन भारी, पाय त्याच न झालं व ऊस, न तुला कळाल नाही व कस, तुला कळाल नाही ग कस. पाय त्याच न झालं या ऊस, तवा पाटीचे बैनान माझे, तुला कळाल नाही व कस,
पैसे त्या गाडीवर ते ट्रॅक्टरने मोर काढला. ते कालचा
तुला कळाल नाही व कस.
तुझ्याकडे दिलेलं किती येतं?
3.5 होते ते. ती बी लांब आहे का तुला घर नाही का?
बाई सांगावा धाडी वाईते, माझा
मग आता कसं
आता ते ठेवायचं तर त्या मोडलंय त्यानं कुठं ठेवायचं?
सांगावा जाऊन राहू, आडवळणी तुझ गगाऊ, आडवळणी
हं? आता ते ठेवायचं ते बी नजर पट्यावर मुक्काय
कुठे शिकायचं मग?
तुझ गगाऊ,
ते का नाही
माझा सांगावा जाऊन राहू.
सोफ्यावर खाली आहे. सोफ्यावर
आहे का 1-2 हजार पाठव, मी देतो संध्याकाळी.
पैसे मग पैसे असल्यावर एवढं काय होते व?
बरं काढलाय मग काढ त्याला सकाळीच मग काढ.
अगं पण त्यानं काढला,
नाही खरंच पैसे असल्यावर काय
त्याला ट्रॅक्टर भेटा नव्हतं, त्याच्याकडे बोली आहे, वाहतूक बिहतूक नाही yok आपलं त्या तिथून इकडे आहे का?
पैसे नाहीत मामा, पैसे कधी येते? आज माल भरला चाललो मी,
नाही असलं तर सांग, मी पाठवतो संध्याकाळी.
खरंच चाललो. बघा विचार बघा, आता मालाला चाललो मी, असला असतं दिला असतं माझं काय नाही म्हणताय.
काही तरी म्हणणार आई संध्याकाळी एक लागते.
मग यायचं सोबत.
अगं इथं फोन आलाय मला,
अगं ती नडी अडचणी तर तुझं कसं
एक 2,000 असलं तर पाठव घे. हा
बाई
मग कॅश आहे का?
नाही बॅलन्स काय सुद्धा नाही, हप्ते बिप्ते जाते ना आता. काय महिन्यापर्यंत रिकामा जा.
बरं बरं.
हप्ता मोठा मोठा येतो मामा,
हप्ता कितीचा मोठा आहे?
लोट नाही आता, बाजार भरला तो 1-2 एक हजार रुपये तेवढाच असेल.
बरं,
हप्ता किती मोठा आहे तर मग सांगा मामाला हप्ता
नोट नाही म्हण.
हप्ता मोठा.
तरी
विचारा तर. हां सांगा हो, इमानदारनं सांगा हो.
सांगा विचार आहे की.
तरी कितीला पण एक 70-80 हजाराचा महिना.
हां कसं वाटतंय?
हा
येड्यात काढा लाव का इथं 70 60 60 70 हजाराचा म्हणून.
माणसाला रोख द्यायची बोली आहे, ट्रॅक्टरवर दम खात नसते, बाहेरची माणसं लावलं ट्रॅक्टर त्याने भाड्यानं लावलं आहे, त्याला काय परवडते? 1,500 भरला त्याला, 1,500ला माणसं 1,000 कितीला पडलं?
कुठं चालू
250 तिथे गेले. हो आपण घेतलाय 15 नाही पांढरा, आणि काळा आहे ते 7.5 घेतला, 7.5 काय?
बरं इकडं काढ बघ, हे घे बाई.
मला आणून सोडतो.
मामा एक वेळ
खुरपाला म्हणा
ए बरं काय करा तुम्ही, आता जात जाते घास कापा.
मुग नाही उडील.
हो का इकडे इकडला
हा बाबा, गॅस नाही.
मामा किती वेळ बसला?
दामू, तुझं तर तोंडच फोडीन बघ.
मी खुरपणार आहे घास.
किती वेळ बसता सांगा बरं तुम्ही मामा.
घास फक्त सांगू नका मामा आला, हात
काय
आता निघाला ते
कापते ती माझी.
अगं मला फोन यायचा होता, नाही तर मी नाही माझं कॅन्सल यायचं होतं का नाही जाता नाही.
अशोक मामा येते तर बघा घास घ्यायला, ते हात कापते ते मामा.
ती तर पिवळी येड झाले समय.
<laughs> ए थांबा जरा, ही होऊ द्या मग करा द्या.
जायला लेकरं फाशात पडले ते म्हणल्यावर आई पटापट देते मला.
आहे आता काय करू गो बाई, हो
2000 पण देत नाही कडू.
ते का काल तरी दिले तिथे जाऊ कुठं आहे ते?
किती पंचायत आहे ग खरं. आता नसल्यावर
1-2 हजार तर.
होय, आता एवढं काय उगवलं काय राहतं?
तो कुणाचं आणलं तर सांगा बरं. त्यांनी 3000 रुपये दिलेत मामा त्याच्यात. उगा जाऊ दे म्हणा आता उगा शेवटचं म्हणून, आणि मी 2000 रुपये काय हे करून दिले तर माहिती आहे का?
पण मी समजत दिलं का नाही सांग, बोललेलं तेवढं दिलं ना.
नाही हो, पण मी आधीच म्हणलं होतं ना माझे मी काय असेल ते असेल मी तुम्हाला.
आता काल बी त्यातलं त्या 5 मधलं मटण आणले मी, ऐक की.
आहे मी बाहेर बी आले नाही बघ, बाहेर आले आले मामाला दिलं पैसे.
300, ऐक, 300चं मटण आणले.
नग बाबा म्हणलं काय हां मग
नाही दिलं. आता ही 5 बी नाही ते बरोबर. ठीक आहे.
असल्यावर मामा मी पैशाला तसलं काय करत नसते, तुम्हाला मी माहित आहे. भूक लागली म्हणले तुम्हाला त्या दिवशी आहे म्हणलं
बरं जाऊ दे. मग काय खाल्लं काय
आहे खाल्लं नाही तीच सांगायला हो मी.
आहे माझ्याकडे फक्त पैसे पैसे नाही बरं, खरं सांगा मी त्यांना दिलं तसे 10 काढून मी माझ्याकडे रुपया नको. मी बी काय केलं की 5 50ची नोट घेतली, एकानं तीन टाकली. हां चला म्हणलं.
हां त्या भूक तर लागली. आणि त्या बाबाचा
बोला मामा.
आता भूक लागली तर काय करा, काय चालत नाही हो.
फोन आला.
बघ की.
ए उगं खोटं बोलता म्हणून काय सांगायला मला.
अगं चहाच तेवढा पिलो का, माझ्याकडे होतं 10 रुपये.
हा मग तीच म्हणाले, तीच खोटं बोलता, तेलाला पैसे नसते तर काय काय.
अरे चा सांगा
ए तुमच्या संग चक्कू मारवडी कोण नाही
नाही नाही.
पैसा नाही माझ्या अंगावर आले ते गाड्या मला लई नाही बरं आले त्याने कच्च्या नाही त्या थोडं.
दोन गाडी अंगावर आले ते. काल बाबाला दोन माणसांनी किती त्याला 15 दिवस झाले थाळवणी लागते.
हां अंगावर आले ते मग सांग.
मामाचा व्हिडिओ टाकायचा.
माझा नाही
कशाला जा जा मग का.
आता माहेरी जेवायला गेला असेल.
किती वाजले?
1 वाजले, जाऊ दे त्यांना, मी जातो पाठीमागं.
चल मग मी लेकरं घेऊन येते इथं झाडाखाली बसवते नाहीतर.
काढतो 2500.
तसंच कुठं तर ती बी 4 वाजेपर्यंतच बसायचा जातो
ऐक हो
हा.
पोराला ताप हां
अडीच म्हणजे आता 92,000 राहिले होते,
ए तुझी गरज नसेल तर जाऊ नको.
नाही जायचं नाही, एकटं चाललं
त्यातलं वरचं अडीच काढतो. हो
हाय किती माणूस?
नाही. ती माणूस त्या माणसाला लावायचा पटकन, त्याला न्यायचं न्यायचं नाही.
तुम्ही
मग तर म्हणलं पिशव्या बिशव्या काय घ्यायचं नाही.
कुठं
हे आपण एवढं सगळं हिंडताव का तिकडं हिंडून परत त्याला तिकडं न्यायचं.
कोण म्हणतो?